महिला भगिनीच्या हस्ते निवृत्त सेवकांचा सत्कार व रोख आभार पत्र देऊन महिलांचाही गौरव. राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक कार्याच्या माध्यमातून जनतेचे मन जिंकणारे राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. नुकत्याच ऑपरेशन सिंदूरच्या प्रेरणेने सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने भारतीय सीमेवरील जवानांच्या पंधरा हजार राख्या आणि आभार पत्रके वाटून राखी पौर्णिमेच्या दिवशी भाविन भावनिक सलामी देण्यात आली. विशेष म्हणजे कर्जत तालु कर्जत राष्ट्रवादी कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात सेवानिवृत्त लष्करी जवानांना राखी बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शेकडो महिला भगिनी भाऊ समजून या लढाव्या जवानांच्या हातावर राखी बांधली. देव, देश आणि धर्म यांच्यासाठी पहिले असे म्हणत जवानांनी सुधाकर घारे यांच्या या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अति अतिरेक्याने केलेल्या हल्ल्यात अनेक निष्पाप नागरिकांचे प्राण गेले, अनेक महिला विधवा झाल्या. या पार्श्वभूमीवर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानात घुसून निर्णायक कारवाई केली. याच घटनांना श्रद्धांजली आणि लष्कराच्या शौर्याला सलाम म्हणून सुधाकर घारे यांनी हा सामाजिक उपक्रम राबवला. यावेळी महिला भगिनींनी निवृत्त सेवकांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त केली. तसेच सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने महिलांचाही झाडांचे रोप व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आले. कार्यक्रमात भरत भगत, एकनाथ धुले, महिला पदाधिकारी ॲडव्होकेट रंजना धुले, सुरेखा खेडकर यांच्यासह अनेकांनी सुधाकर घारे यांचे कामाचे तोंड भरून कौतुक केले. सुधाकर भाऊ केवळ राजकीय नेता नसून समाजासाठी समर्पित कार्यकर्ता आहेत असे मतही व्यक्त केले. सुधाकर घारे यांनी यावेळी भावनिक भाषणात सांगितले की सैनिक हेच खरे आपले रक्षक आहेत, त्यांच्यासाठी काही करणे हे माझे कर्तव्य आहे. ऑपरेशन सिंदूर हे केवळ लष्करी कारवाई नव्हे तर प्रत्येक भारतीयांसाठी अस्मितेचा क्षण होता.
देशामध्ये घटना घडल्या की रक्त खवळतं, रक्त खवळतंय. प्रसार माध्यम काय का खोट्या बातम्या रक्त अगदी देशासाठी कधी कुणी मांडवळी करायची नाही. बाकी ठीक आहे, कारण आपला देश आहे म्हणून आपण आहोत. देश धर्म टिकला तर आपण टिकू, अदरवाईज नथिंग आहे. कारण का पुष्कळ बघा, ग्रीक संस्कृती गेली, हे संस्कृती गेली, कृष्णाची गेली, ग्रीकची संस्कृती गेली, मेसोपोटेमिया गेली, पण हिंदू संस्कृती टिकली का? आपला देशप्रेम, आई आणि आपला देवधर्म याच्यावर आपण निष्ठेने आहोत म्हणून आहोत. आपला धर्म हा समाज.
आहोत. आणि आज आमच्या छत्रपती शिवाजी महाराज नसते तर काय असतं? छत्रपती शिवाजी महाराज असतं तर आम्ही पण आमची आमच्या हालत पुढे काय केलं आम्हाला माहिती नव्हतं अजिबात. हे दिवा झळकला हिरा चमकला शिवतारा तुटला, दिवा झळकला हिरा चमकला शिवतारा तुटला, महाराष्ट्राचा वीर संभाजी प्राणाशी मुकला, हिमालयाची हाक ऐकता सह्याद्री उठला. हा आमचा सह्याद्री छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही प्रेरणा घेऊन आम्हाला भक्तांना विचारते काय तू कहाँ गे, बोला महाराष्ट्र के मराठे आहे. हा मराठ्यांनी अख्ख्या देशावर राज्य केलं. आमच्या पानिपतची लढाई आम्ही जिंकली होती, हरलो नाही आम्ही जिंकलो. कारण त्याच्यानंतर पानिपतच्या लढाईनंतर कोणाची हिंमत झाली नाही भारतावर राज्य करायची. कौरव पांडव सागर तांडव द्वापार काली होयाती, तसे मराठे गिलचे सासे रणात चढले पानपती, रणात लढले प्राणपती. या पानापतामध्ये आमचा देश गेला होता कशासाठी? आम्ही गादी हक्कांना कुठं मारायला गेलो, आमच्या देशावर आक्रमण झाले त्यासाठी. ही आमच्या मराठ्यांची मावळ्यांची आमच्या अवलाद आहे आणि मराठ्यांचे आमच्या आया भगिनी त्यांचा आम्ही दूध प्यायलो, त्यांचा आशीर्वाद आमच्या आया महाराष्ट्रामध्ये नरग्रह पैदा केले, नर असे नपुसक लोक पैदा नाही, म्हणून आज मराठ्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात वाढलं. आमच्या या भगिनीने आज भाऊने आम्हाला इकडे बोलवलं, आम्हाला इथं मोठा सन्मान दिला आणि आता सिंदूर सिंदूरचं ऑपरेशन झालं यामुळे सगळ्यांना बरं वाटलं आणि त्याचा बदला घेतला, यामुळे लोकांना आणखीन बरं वाटलं. आणि आपण सगळ्या बंधू भगिनी भगिनी आल्या आहात आमचा, आम्ही तुमचा आभारी आहोत, ऋणी आहोत.
जो एक आगळा वेगळा आणि एक भावनिक कार्यक्रम आपण सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले सर्वच माजी सैनिक major Vinayak Bhalchandra Upadhye sir, major Tukaram Jiwaba Yemenkar sir, major Bhagwan Shantaram Shinde sir, major Narayan Bapu Sawant sir, major Sharadkumar Namdev Salvi sir, major Sunil Raut sir, major Santoshji Subedar Santoshji Yadav sir, major Naresh Kadam sir, major Santoshji Nilde sir, major Ashokji Mase sir, major Nathaji Bagade sir, major Rajendra Jagtap sir, major Sonawane sir, major Salvi sir, major Kailasji Talpe sir आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व ज्येष्ठ सहकारी, समोर बसलेल्या ज्यांच्यामुळे माझ्या आज माझे सैनिकांचा खरा सत्कार होणार ते माझ्या सर्व माता भगिनी, महिला भगिनी, आजच्या या कार्यक्रमाचा जर आपण स्वरूप पाहिलं तर आपण सर्वांनी बघितलेलं आहे का रक्षाबंधन हा आपल्याला पूर्ण देशामध्ये एक बहीण आणि भावाचा जो नाता आहे हे देशाभरामध्ये अगदी आनंदात उत्साहात साजरा होत असतो. आपण पाहतो आता मला वाटतं परवा शनिवारीच आपला रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे, त्याचंच औचित्य साधून कर्जत खालापूरमधल्या माझ्या माता भगिनींनी, माझ्या महिला भगिनींनी जो माझ्या बॉर्डरवर खऱ्या अर्थाने जो आपल्या सर्वांचं संरक्षण करतायत, जे आपल्याला एक आनंदात, उत्साहात आणि आपल्याला अगदी आरामशीर जीवन जगण्यासाठी एक आपली संरक्षणाची भूमिका जे बजावतात ते आपले सीमेवरचे सर्व सैनिक असतील, या सर्वांना मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून त्यांना अभिवादन करतो. पण हे सर्व करत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे का सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण अनेक कार्यक्रम घेत असतो, परंतु आजचा हा कार्यक्रम थोडा भावनिक आहे आणि थोडा आगला वेगळा कार्यक्रम आहे. मला आपल्या फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्ते असतील, या कार्यकर्त्यांनी सांगितलं का आपल्या मधल्या काळामध्ये जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्यामध्ये आपले भारतीय नागरिकांना, मला वाटतं सव्वीस नागरिकांना आपल्याला सोडून जावं लागलं. त्यांना मनाला वीरमरण आलं असंही म्हणायला हरकत नाही, त्यांना वीरमरण आलं असंही मी आज या ठिकाणी सांगेन. परंतु त्यांना जशास तसं उत्तर कसं दिलं पाहिजे हे आपल्या भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूरमधून दाखवून दिलं. जेव्हा जेव्हा आपल्या देशावर संकट आलं असेल तेव्हा आपल्या देशातील सैनिकांनी अनेक वेळ असेल, त्यामधील मला वाटतं एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसचं भारत पाकचं युद्ध असेल, अगदी एकोणीसशे बासष्टचं भारत चीनचं युद्ध असेल, एकोणीसशे एकाहत्तरचं भारत पाकिस्तानचं युद्ध असेल, एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध असेल आणि आत्ताच झालेलं हे दोन हजार पंचवीसचं जम्मू काश्मीरमधलं हे भ्याड हल्ला असेल आणि त्याच्या माध्यमातून आपल्या सैनिकांनी जे ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्या सिंदूर ऑपरेशन सिंदूरमधून जे पाकिस्तानचे जे सैनिक होते त्या सैनिकांना नमतं घ्यावं लागलं आणि त्यांना जशास तसं उत्तर मला वाटतंय सव्वीसाचा बदला अगदी त्यांच्या षटकात आपल्याला त्यांचं परतफेड आपण केलेली आहे. हे आपल्या सर्व माझ्या माता भगिनींनी, सर्व जनतेने, भारत देशाच्या जनतेने आपण पाहिलेलं आहे. पण हे सर्व करत असताना अनेक सैनिक आपल्या देशामध्ये होऊन गेले. अनेक सैनिक, मला मनीषाताईचा एक अभिमान आहे, आज त्यांचा मुलगा सुद्धा देशाच्या संरक्षणासाठी जाऊ इच्छितोय आणि मनीषाताईंनी एक वाक्य उद्गारलं तर माझा मुलगा मला सोडून जाणार आहे. मनीषाताई, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईल, तो तुम्हाला सोडून जाणार नाही तर तुमच्या सहित अख्ख्या भारत देशाचं संरक्षण करण्यासाठी आपल्या देशाच्या संरक्षणासाठी आपल्या बरोबर जाणार आहे.
आपल्या देशामध्ये जे आता माजी सैनिक आपल्या समोर बसले, त्यांनी अनेक वर्ष, मला वाटतं चौतीस चौतीस वर्ष चौतीस वर्ष सव्वीस सव्वीस वर्ष आपल्या सर्वांचं संरक्षण केलंय. आपल्याला त्यांनी सर्व कुटुंबाला सोडून, त्यांच्या मुलांना सोडून, त्यांच्या पत्नीला सोडून, आई वडिलांना सोडून त्यांनी देशाचं संरक्षणाची शपथ घेतली होती आणि देशाची संरक्षणाची शपथ घेऊन त्यांनी आपल्या सर्वांचं संरक्षण केलं आणि त्यांची सर्व्हिस पूर्ण होऊन ते आज आपल्यामध्ये सर्वांच्या बरोबर आहेत. आपण त्यांचा मान सन्मान त्यांचं कायम राखणं आपलं कर्तव्य आहे. कारण आपल्या मा-, माता भगिनींची जी जी राखी आहे, आपण जे आज हा जो कार्यक्रम राबवतोय त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्या माता भगिनींनी अगदी काही रुपयाची स्वतःच्या स्वतः तयार केलेली राखी आपण सैन्यांसाठी पाठवणार आहेत. तुमचा जो धागा आहे, राखीचा धागा आहे, तो त्यांच्यासाठी संरक्षणाची आणि त्यांच्या जबाबदारीची तुमची सारखी तुमच्यासारख्या आज मला वाटतंय माझ्या सीमेवर असलेल्या सैनिकांना आज आठवण करून देईल का बाबा आपण जरी सीमेवर लढत असाल तरी तुमच्यासाठी माझ्या माता भगिनी, महिला भगिनी परमेश्वराकडे कायम प्रार्थना करत असतात आणि ही प्रार्थनाचा धागा हा तुमच्यासाठी माझ्या माता भगिनींनी पाठवलेला आहे आणि तो तुमच्या हातामध्ये जर तो बांधला तो नक्कीच आपल्याला तुमचं संरक्षण, तुमचं आणि आपल्या देशाचं संरक्षण नक्कीच चांगल्या पद्धतीने होईल असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतोय. तर आपण सर्व माता भगिनी, महिला भगिनींनी पाहिलं असेल का महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, परंतु ह्या सर्वांच्या माध्यमातून आज हे भाईंनी सांगितल्याप्रमाणे राजकीय व्यासपीठ नाही, परंतु जे सैन्य दल आहे हे सैन्य दल हे त्यांच्या माध्यमातूनच पुढे सरसावत असतं. परंतु जेव्हा ऑपरेशन सिंदूरचं वेळ आली तेव्हा आदरणीय देशाचे पंतप्रधानांनी माझ्या तिन्ही दलांना सूचित केलं होतं का जेव्हा जेव्हा तुम्हाला कुठलाही निर्णय घ्यावा लागेल तेव्हा आमच्या आदेशाची वाट न पाहता तुम्ही देशाच्या संरक्षणासाठी योग्य तो निर्णय घ्या असं आदरणीय मोदी साहेबांनी सुद्धा त्यावेळी त्यांना सूचित केलं होतं आणि आपण सर्वांनी ते पाहिलं. मगाशी भाईंनी सांगितलं का आपल्या लष्कराच्या त्या प्रमुख होत्या, त्या सुद्धा महिला होत्या. त्यामध्ये मला वाटतंय एक कुरेशी, कुरेशी मॅडम कुरेशी आणि मॅडम सिंग म्हणून आपल्या महिलांच्या प्रमुख होत्या, लष्कराच्या प्रमुख होत्या. त्यांच्या माध्यमातून पायलटिंगचं काम सुद्धा त्यांनी केलं होतं आणि पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानचा धुवा कसा उडवला या माझ्या माता भगिनी, महिला भगिनी सर्वांनी पाहिलंय. आणि आपण सर्वांना सुद्धा आपल्या देशाच्या बाबतीत, आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीत, तालुक्याच्या बाबतीत, गावाच्या बाबतीत, अगदी आपल्या कुटुंबापर्यंत आपल्या माता भगिनींच्या हातामध्ये मोठी एक शक्ती असते.
तुमच्याकडून जे संस्कार होतात ते संस्कार अगदी पुढच्या काळामध्ये त्या संस्काराला वाचा फोडण्याचं काम आजचे छोटे मुलं असतील, आमच्यासारखे तरुण असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, पण जे माता भगिनींच्या जे हातामध्ये आहे, तुम्ही जे करू शकता ते वेळ आले तर मी असं बोलणार नाही पुरुष करू शकत नाही, परंतु माता भगिनी खूप काही करू शकतात आणि देशासाठी चांगल्या पद्धतीने तुमचं योगदान आपण पाहिलेलं आहे, माता भगिनी महिला भगिनींनी पाहिलेलं आहे. मी आपल्या माता भगिनी महिला भगिनींना खरंच मनापासून शुभेच्छा देईन. पण आपण या कार्यक्रमामध्ये इतक्या मोठ्या संख्येने सहभागी झालात. मी केतन केतन असेल, स्वप्नील असेल, आमचे ॲडव्होकेट वकील ॲडव्होकेट साहेब योगेशजी देशमुख साहेब असतील, यांच्या माध्यमातून हा कार्यक्रमाची जेव्हा आम्ही तयारी सुरू केली तेव्हा मी सर्वांना सांगितलं आपण या माता भगिनींपर्यंत पोहोचू का, त्यांना आपल्या कार्यक्रमाची भूमिका शेवटच्या माता भगिनींना पोहोचेल का, हे त्यांनी जबाबदारी घेतली आणि चांगल्या पद्धतीने याचं खरं मार्गदर्शन जर कोणी केलं असेल तर आमचे मिलिंदजी लाड यांनी सुद्धा आम्हाला याचं चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. त्यांनी सुद्धा या कार्यक्रमात त्यांचं मोठं योगदान आहे, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईन. परंतु आपण ह्या कार्यक्रमामध्ये इतक्या मोठ्या संख्येने सहभागी झालात आणि आपल्या सैनिकांना, आपल्या देशातील सर्व जे देशासाठी संरक्षण करतात त्यांना आज त्यांची शक्ती आणि त्यांची छाती मला वाटते छप्पन इंचाची आपण बनवलीत, म्हणून मी माझ्या माता भगिनी महिला भगिनींना मनापासून धन्यवाद देईन. आजच्या या रक्षाबंधनाचा रक्षाबंधनाचं औचित्य साधून आपण हा आज कार्यक्रम राबवतोय. आपण सर्वजण सर्व महिला भगिनी आज या कार्यक्रमासाठी आलात, मी सर्वांनाच अगदी मनापासून धन्यवाद देतो आणि खऱ्या अर्थाने इथे उपस्थित.